नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी टिटवाळ्यातील गणपती मंदिर रस्त्यावरील गायत्री धाम सेक्टर तीन या मुख्य रस्त्यावर असलेल्या वसाहतीतील नागरिक सध्या अक्षरशः सांडपाण्यातून वाट काढत आहेत पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आधीच अनेक अडचणींना सामोरे जात असताना या परिसरातील तुंबलेली गटार आणि त्यावर ठेवलेल्या गेलेल्या दगडामुळे नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे गायत्री धाम सेक्टर तीन मध्य मुख्य चेंबर कायमस्वरूपी तुम्हें त्यातून सांड पाणी रस्त्यावरून वाहत असून त्या दुचाकी स्वार पादचारी लहान मुलं यांना दररोजचा प्रवास जीवमुखी करून करावा लागतोय या चेंबरचं झाकण वारंवार उडत असल्याने त्यावर जड काळा दगड ठेवण्यात आलाय ना सफाई ना दुरुस्ती ना पाहणी केवळ एक दगड ठेवून महापालिकेने सोपस्कार पार पाडलाय झाकणावर दगड ठेवणं ही उपाययोजना नव्हे तर नागरिकांच्या सुरक्षेशी केलेली थट्ट नागरिकांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी केल्या आरोग्य विभागाला कल्पना दिली पण प्रत्युत्तर फक्त एकच लवकर पाहणी करू मशीन नाहीये कंत्राटदार बदलतोय उपाय म्हणून एक मोठा दगड ठेवण्यात था आलाय आणि त्या दगडाखाली प्रशासनाची जबाबदारीही गाडली गेली असल्याची टीका येथील संतप्त नागरिक करीत आहे आमचं रस्त्यावरून चालणंही मुश्किल झालंय दुर्गंधी दास घसरणीचा धोका आणि आजारी मुलं हे आमचं रोजचं वास्तव झालंय आणि वरुण हे लोक फक्त दगड घेऊन गेले ही कोणती समस्या सोडवायची पद्धत आहे का असा संतप्त सवाल नागरिक विचारित टिटवाळा सारख्या शहरात अशा अवस्था म्हणजे संपूर्ण नागरी व्यवस्थापन यंत्रणेची उघड गळती आहे संपूर्ण ड्रेनेज लाईनची सफाई गटरांची नियमित निगा आणि सर्व झाकणांची दुरुस्ती हे काम ताडतडीने व्हावीत अशी जोरदार मागणी आता नागरिकांनी केली आहे रिपोर्ट टिटवाळा न्यूज ठाणे तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद